TV BULANDSENA news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
दुपारच्या एकच्या बातमीपत्रात सुपरफास्ट न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सुपरफास्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापूर जिल्ह्यात. सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम. ज्येष्ठ नेते खासदार शरदपवार यांचा सांगोला पंढरपूरचा दौरा. विविध द्राक्ष बागांना भेटी आणि शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने ते मार्गदर्शन करणार आहे. तर जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील यांचा आज पुन्हा बदनापूर अंबडचा दौरा. विविध कार्यकर्त्यांची भेटीगाठी ते घेण्याची शक्यता आहे. काही राजकीय पदाधिकारी त्यांना भेटणार आहे आणि काही पक्षप्रवेश पण होण्याची दाट शक्यता आहे. तर पुन्हा आमदार संजय गायकवाड आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील पुन्हा येणार बुलढाण्यात. तर कॅबिनेट मंत्री नामदार श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि संघर्षयोद्धा संतोष कोल्हेपाटील यांची चर्चा. पाणी परिषदला मी येणार. तर सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे पुन्हा लोकसभेसाठी उभा राहणार. खासदार राहुलगांधी यांचा भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने आसाममध्ये दौरा सुरू. तर खासदार भावनागवळी यांचा यवतमाळ वाशिमच्या विविध कार्यक्रमानिमित्त जनतेमध्ये उपस्थित राहण्याचा प्रयत्न. तर आमदार शंकरराव गडाख यांचा नगर लोकसभेसाठी इच्छुक उभा राहण्याची तयारी. तर नरेंद्र महाराज जगद्गुरू यांचा जामखेड येथे सत्संगाचा कार्यक्रम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराष्ट्रात पुन्हा परतले दावोसची यात्रा करून. संघर्षाला संतोष कोल्हेपाटील यांच्या दौऱ्यामुळं आणखी काय होणार? तर शिवाजी चौथे हे सुद्धा लोकसभेला जालन्यातून इच्छुक. आपण बघतोय स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद. लाईक करा, शेअर करा, सहभागी व्हा.